ही गोष्ट आहे एका तरुण भारतीय मुलीची व त्याच्या कुटुंबाची आणि त्यांच्यासोबत तयार झालेल्या आठवणीची, तसेच मुलीच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू करणाऱ्या हृदयस्पर्शी कथेमध्ये महेश पाथरे यांच्यासोबत Mangal Vivah Studio मध्ये आपले स्वागत आहे. वैवाहिक समाधानासाठी तुमचे विश्वसनीय ठिकाण. कुटुंब आणि त्यांच्यासोबत तयार झालेल्या आठवणी आहेत. प्रत्येक सुख दुःखात, प्रत्येक सामायिक जेवणात आणि कुजबुजलेले रहस्य आपल्या कॅनव्हासमध्ये एक अनोखी छा जोडते, एक अद्वितीय चित्र रंगवते जे आपले आहे. आज आम्ही अशा हृदयस्पर्शी कथा, एका मुलीची कहाणी, तिचे कुटुंब आणि तिच्या बालपणापासून ती जी सुंदर स्त्री बनली आहे, तिच्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या प्रेमळ आठवणींचा शोध घेत आहोत. बालपणाच्या कोमल वर्षांमध्ये, जिथे प्रत्येक क्षण एक नवीन शोध आहे, तिला तिच्या पालकांमध्ये तिचे पहिले शिक्षक सापडले. तिच्या वडिलांनी तिला लवचिकतेचे महत्त्व शिकवले. त्याच्याकडून तिला हे शिकायला मिळालं की आयुष्य हे कधीही पडणं नसून नेहमी परत उठणं आहे. तिची आई, दयाळू आणि कृपेची स्त्री, तिच्यामध्ये दयाळूपणा आणि सहानुभूतीची मूल्य रुजवली. तिने तिला शिकवले की ही शरीराची ताकद नाही, तर हृदयाची ताकद खरोखरच महत्त्वाची आहे. म्हणजेच लहानपणापासूनच तिला तिच्या कुटुंबाच्या अतूट पाठिंब्याने वेढले होते. तिचे प्रेमळ वडील, काळजी घेणारी आई, संरक्षक भाऊ आणि प्रोत्साहन देणारी बहीण. त्यांच्या सततच्या उपस्थितीने आणि मार्गदर्शनाने तिला आजच्या आत्मविश्वासपूर्ण स्त्रीमध्ये आकार दिला. स्मृती मार्गावरून चालताना तिला तिच्या कुटुंबाने तिच्या स्वप्नांसाठी केलेले सर्व त्याग आठवतात. ती जसजशी मोठी होत गेली तसतसे तिचे भाऊ आणि बहिणीचे नाते तिचे आश्रयस्थान बनले. ते तिचे गुन्ह्यातील भागीदार, तिचे विश्वासपात्र आणि तिचे जवळचे सहकारी होते. त्यांचे सामायिक हास्य त्यांच्या बालपणीच्या घराच्या कानाकोप्यात अजूनही प्रतिध्वनित आहे. त्यांनी खेळलेले असंख्य खेळ, त्यांनी सामायिक केलेली रहस्ये आणि त्यांनी एकत्र विणलेल्या स्वप्नांनी तिच्या आत्म्याला आकार दिला आणि तिच्या कल्पनाशक्तीला चालना दिली. त्यांच्याबरोबर तिने मैत्री आणि प्रेम, निष्ठा आणि विश्वास यांचे खरे सार शिकले. प्रत्येक यश त्यांच्या प्रोत्साहनाच्या शब्दांनी आणि अभिमानाने साजरे केले गेले. तिच्या नातेवाईकांनी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. नेहमी शहाणपणाचे आणि प्रेरणा देणारे शब्द. म्हणजेच तिचा प्रवास फक्त तिचा नव्हता.
हा तिच्या नातेवाईकांसोबत शेअर केलेला प्रवास होता, जे तिला मार्गदर्शन करण्यासाठी, तिला पाठिंबा देण्यासाठी आणि तिच्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी नेहमीच उपस्थित होते. ते तिचे हितचिंतक आणि सामर्थ्यस्तंभ होते. त्यांनी तिला एकतेचे मूल्य, सामायिक स्वप्नांची शक्ती आणि एकत्रतेचा आनंद शिकवला. आता ती लग्नाच्या उंबरठ्यावर उभी असताना ती तिच्या प्रवासातील भावना आणि आठवणींनी भरून गेली आहे. आणि मग ती त्याला भेटली. आयुष्याच्या या सुंदर नृत्यात जो पुरुष तिचा जोडीदार, सोबती होईल. जीवनातील चढउतारांवर एकमेकांच्या पाठीशी उभे राहण्याचे वचन देत त्यांनी शपथेची देवाणघेवाण केली तेव्हा तिला जाणवले की तिच्या आयुष्यातील प्रत्येक स्मृती, प्रत्येक धडा, प्रत्येक क्षण तिला या दिशेने कसे नेत आहे. व्हिडिओ तिच्या भूतकाळाचे सार, संघर्ष आणि तिच्या संगोपनाची व्याख्या करणारे प्रेम कॅप्चर करते. शेवटी ही केवळ एका मुलीची कथा नाही, तर एका कुटुंबाची कथा आहे. आपण जोपासत असलेल्या नातेसंबंधांचा, आपण तयार करत असलेल्या आठवणी आणि आपण बनवलेल्या बंधांचा गहन प्रभाव अधोरेखित करतो. हे या वस्तुस्थितीचा पुरावा आहे की आपण केवळ आपल्या स्वतःच्या अनुभवांनी आकार घेत नाही, तर आपल्या सभोवतालच्या प्रेमाने, शहाणपणाने आणि आधाराने तयार होतो. प्रत्येक फ्रेमद्वारे आपण तिच्या कुटुंबासह सामायिक केलेले बंध, अनेक वर्षांच्या सामायिक क्षणांवर बांधलेले बंध आणि अटूट समर्थन पाहू शकता. तिच्या आयुष्याच्या या नवीन अध्यायाला सुरुवात करताना ती तिच्यासोबत फक्त तिच्या पतीचे प्रेमच नाही, तर तिच्या वडिलांचे धडे, तिच्या आईची दयाळूपणा, तिच्या भावंडांचे सौहार्द आणि तिच्या नातेवाईकांचे आशीर्वाद घेऊन जाते. प्रत्येक स्मृती, प्रत्येक क्षण, प्रत्येक व्यक्तीने तिला आजच्या स्त्रीमध्ये आकार दिला आहे. आणि ती तिच्या भविष्यात पाऊल टाकत असताना ती तिच्या भूतकाळाच्या बळावर तिच्या वर्तमानावरील प्रेम आणि सुंदर, परिपूर्ण भविष्यासाठी तिच्या कुटुंबाची आशा करते. तिने मागे वळून पाहिल्यावर तिला समजते की तिचे कुटुंब तिचे खडक, तिचा मार्गदर्शक प्रकाश, तिच्या शक्तीचा स्रोत आहे. तिची कथा ही एक सुंदर आठवण आहे की आपण खरोखरच आपल्या आठवणी, आपले अनुभव आणि आपल्या नातेसंबंधांची बेरीज आहोत.
आणि जीवनाच्या या प्रवासात या आठवणी, हे बंध आणि हे क्षण आपल्याला खऱ्या अर्थाने परिभाषित करतात. Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube channel पाहिल्याबद्दल आभारी आहे. लाईक बटण दाबायला विसरू नका आणि प्रतिक्रिया द्या. अधिक माहितीसाठी महेश पाथरे यांच्याशी Mangal Vivah Studio येथे संपर्क साधा. तुमचा परिपूर्ण जीवनसाथी Mangal Vivah Studio येथे वाट पाहत आहे.